झुंजार SC 37 news, Osmanabad. Osmanabad Dharashiv शहरातील बार्शी नाका ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याचे मोठ्या खड्ड्यांनी दुरावस्था झालेली होती. याबाबत झुंजार SC 37ने वारंवार आवाज उठवला होता व वारंवार जनतेनेही आंदोलन केलेले होते. याचा परिणाम म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे तर बुजवणे आज चालू केले, परंतु हे खड्डे बुजवताना खास बाब म्हणजे या खड्ड्या बुजवण्यासाठी लागणाऱ्या मालामध्ये ना सिमेंट नाही, ना पाणी नाही, निस्ता कोरडा डस्ट आणि खडी याचा माल टाकला जात आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचेही दिसून येत आहे. हे काम करणारे गुत्तेदार म्हणजे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील प्रसिद्ध गुत्तेदार अजमेरा हे हे काम करीत आहेत. यावरून आपणास अंदाज येत आहे की मारा मारा काटाड्या लावल्या का असा उल्लेख केला जातो, त्या म्हणीस ते पात्र ठरत आहेत. आज हे खडी आणि डस्टचा माल टाकून पूर्णपणे निघून जातील आणि थोडा पाऊस पडला तरी हे परत आज उद्या हे खड्डे परत आहेत त्याच स्थितीमध्ये दिसणार आहेत. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad. विविध बातम्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
मी म्हणलो तू मांगोड्यातून येतो.
अशाच बातम्यासाठी पाहत राहा झुंजार SC 37 news Osmanabad हे यूट्यूब चॅनल.
अजमेराच्या बाजूला समय सारथी आहे, कुठं आलंय त्याची बातमी लगेच.
राज्य सरकार.